कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, भगवान बिरसा मुंडा की, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. हर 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 न्याय, आदिवासी कोळी जमातीला न्याय.
महादेव, महादेव.
सिल्लोड तालुक्यातील आदिवासी कोळी समाजाला न्याय. सिल्लोड तालुक्यातील आणि सोयगाव तालुक्यातील कोळी समाजाला न्याय. अरे नाही देत कसं नाही? अरे देत कसं नाही? दिलंच पाहिजे. देत कसं नाही?
देत नाही. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. हर हर
बाबा.
येळकोट येळकोट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडांचा, झलकारी बाईचा.
भगवान बिरसा मुंडा, आदिकवी महर्षी वाल्मिकी सर्वांना मानवंदना करतो. सर्वांना माझा जय आदिवासी, जय भीम. आज 16 ऑगस्ट रोजी या उंडणगाव गोळेगाव चौफुलीवर तालुका सिल्लोड येथे अजिंठा डोंगर रांगेतील आदिवासी कोळी जमातीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामधून प्रमुख मागणी अशी आहे की या अजिंठा डोंगर पट्ट्यातील आदिवासी कोळी जमातीला सुलभतेने जातीचे प्रमाणपत्र मिळाला पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र मिळाला पाहिजे. आणि या सिल्लोड तालुक्यामध्ये जशी काही एक हुकुमशाही लादलेली आहे, कारण प्रांत अधिकाऱ्याच्या माध्यमातून देखील 15-20 हजार रुपये घेतल्यानंतर प्रमाणपत्र दिलं जाते. ते प्रमाणपत्र आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हे मोफत मिळतं, पण या सिल्लोड तालुक्यामध्ये मिळत नाही. सिल्लोड तालुक्यामध्ये 15-20 हजार रुपये हे कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना द्यावं लागतं. असल्या प्रकारचा या सिल्लोड सोयगावमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. हा प्रामुख्याने भ्रष्टाचार हा बंद करायला पाहिजे, हे माझं इथल्या लोकप्रतिनिधीला आणि प्रांत अधिकाऱ्याला सांगणं आहे. कारण या सिल्लोड सोयगावमध्ये जवळपास घर परत जातीचे प्रमाणपत्र असताना, हजारो जातवैधता प्रमाणपत्र असताना समितीमार्फत जातवैधता प्रमाणपत्र दिलं जात नाही आणि तेच जातवैधता प्रमाणपत्र हे कोर्टामार्फत सुलभतेने मिळतं. माझी शासनाला देखील एकच विनंती आहे की आम्हाला जसं कोर्टामार्फत जर का जातवैधता प्रमाणपत्र मिळत असेल तर त्याच पद्धतीने जातवैधता प्रमाणपत्र हे समितीमार्फत देण्यात यावे. आणि जे मागील जवळपास 6 तारखेला मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर कोळी जमातीची बैठक लावण्यात आली होती. या बैठकीमध्ये संविधानिक पदावर असताना, IAS अधिकारी असताना डॉक्टर राजेंद्र भारूड हा संशोधन केंद्र येथील आयुक्त असून हा या मुख्यमंत्री साहेबांदेखत आदिवासी कोळी जमातीला बोगस म्हणतो. या राजेंद्र भारूडची त्या भाड्याला मला एकच सांगायचं आहे की एकनाथरावजी शिंदे साहेब याची तात्काळ हकालपट्टी करा आणि त्या तिथं बिगर आदिवासी IAS अधिकाऱ्याची नेमणूक करा. ही आमची या आंदोलनामधून प्रमुख मागणी आहे. आणि या रस्ता रोकोच्या माध्यमातून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेबांना देखील एकच विनंती आहे की येत्या 8 दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबांसोबत आमची बैठक लावून आमच्या आदिवासी कोळी जमातीचा जातवेचा प्रश्न मार्गी लावा. आम्ही तुमच्या सोबत राहू. आम्ही तुम्हाला 100% 50,000च्या लीडनं निवडून आणू. जर का तुम्ही आमचं काम केलं नाही तर इथं या आदिवासी कोळी जमातीच्या वतीने शब्द देतो, तुम्हाला 70,000 पेक्षा जास्त फरकाने कोळी समाज पाडल्याशिवाय राहणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
कुठं शिकताय, कशा करता शिकताय? आमच्या मुलांना बाळांना काष्टा वेलाटी मिळायलाच पाहिजे. हे अन्याय आमच्यावर कापर होतोय, आमच्यावर हे अन्याय व्हायला नाही पाहिजे. हे सगळं काही आमचं असताना आम्हाला कापर मिळत नाहीये. हे अन्याय कापर होतंय आमच्यावर. याच्याकरता आम्ही हे उपोषण घेतलेलं आहे.
काय मागणी मावशी तुमची खास?
आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. तर आमच्या
2 मिनिट, 2 मिनिट सर.
आदिवासी कोळी जमातीला न्याय, आदिवासी कोळी जमातीला जातवैधता प्रमाणपत्र, आदिवासी कोळी जमातीला जातवैधता प्रमाणपत्र, सिल्लोड सोयगावमध्ये जातीचे प्रमाणपत्र मोफत बिना पैशाचे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.